नमस्कार, मी यामिनी दळवी. bulletin मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपल्याला दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या या bulletin मध्ये बघायच्या. सुरुवातीला आताची मोठी बातमी बघूयात. कोकणामध्ये भाजपचे राणे विरुद्ध शिवसेनेचे राणे असा संघर्ष पेटलाय की काय असा प्रश्न उपस्थित झालाय. शिवसेनेचे kudal चे आमदार nilesh rane आणि त्यांचे सख्खे भाऊ असलेले मंत्री आणि भाजपचे नेते nitesh rane या दोघांमधलं शाब्दिक युद्ध रंगलेलं आहे. nitesh rane यांनी जपून बोलावं, आपण सभेत बोलल्याने नेमका कोणाचा फायदा करतोय याचं भान असावं अशी समज आमदार nilesh rane यांनी आपल्या भावाला दिली आहे. धाराशिवमध्ये जाहीर सभेमध्ये nitesh rane यांनी केलेल्या वक्तव्याच्या नंतर nilesh rane यांनी x post लिहिली आणि या माध्यमातून आपल्या भावाला समज दिली. तर आपण बघूयात या x post मध्ये नेमकं काय आहे. नितेशने जपून बोलावं, मी भेटल्यावर बोलेनच, पण आपण बोलताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवून बोललं पाहिजे. सभेत बोलणं सोपं आहे, आपल्या बोलण्यामुळे नेमका कुणाचा फायदा करतोय याचं भान असलं पाहिजे असं nilesh rane यांनी म्हटलं. आपण महायुतीमध्ये आहोत हे विसरून चालणार नाही याची आठवण सुद्धा त्यांनी करून दिली आहे.